नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या कालपर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की अर्जुन सायली रविराजच्या घरी गेले असतात. अर्जुनला तिथे जाऊन सायलीचं म्हणजे प्रियाचं गाठोडं शोधायचं असतं आणि त्याबाबत तो रविराजशी बोलत असतो आणि त्याच वेळेस दाराबाहेरून काहीतरी फुटल्याचा आवाज त्यांना येतो. मग आज पुढे काय झालं आपण ते बघूया. तर दोघे बोलत असताना काहीतरी दाराबाहेर फुटतं आणि दोघांनाही संशय येतो की प्रिया महा चॅप्टर मुलगी आहे, कदाचित तीच आपलं बोलणं ऐकत असेल. मग दोघेही सावधगिरीने दार उघडतात, पण तिथे असते सुमन. सुमनने त्यांच्यासाठी चहा वगैरे आणला असतो, पण तिच्याकडनं न कळत ते ग्लासेस वगैरे फुटतात. मग दोघांना बरं वाटतं. मग दुसरीकडे अर्जुन रविराजला म्हणतो की मला तन्वीच्या रूममध्ये जाऊन ते गाठोडं शोधायचं आहे, पण तुझी हरकत नसेल तर. पण हे कसं करायचं, कारण दोघे पण आता रूममध्ये असतील. मात्र रविराज म्हणतो तू काळजी करू नको, तू माझ्यासोबत चल. मग दोघे बाहेर पडतात. इकडे मात्र सायली प्रतिमाला समजून सांगत असते की मी वीस ते बावीस वर्षापासून प्रियाला ओळखते, ती महा चॅप्टर मुलगी आहे, तिचे सगळे रंग मी बघितलेत, मागे पण तिने तुमच्या गोळ्या बदलल्या होत्या, तिच्यापासून सावध राहा. पण मात्र प्रतिमा वेगळ्या टेन्शनमध्ये असते, म्हणून सायली तिच्यासाठी आणलेले सोनचाफ्याची फुलं तिला देते. ते बघून प्रतिमा भरपूर खुश होते. ती म्हणते मी टेन्शनमध्ये आहे म्हणून तू स्वतः माझ्याकडे आलीस आणि मला फुलं दिली, मला खूप छान वाटलं. सुमन सुद्धा सायलीचं कौतुक करते की तू आणि प्रिया एकाच आश्रमात सोबत वाढल्यात, मात्र तुमच्या दोघींच्या वागण्यात कमालीचा फरक आहे. ती इतके स्वार्थी आणि तू इतकी मनमिळाऊ, सगळ्यांची काळजी घेणारी. मग तेवढ्यात ना रविराज अर्जुन वरती चालले असतात तन्वीच्या रूममध्ये, म्हणजे प्रियाच्या रूममध्ये. मात्र प्रतिमा त्याला आवाज देऊन म्हणते की सायलीने माझ्यासाठी फुलं आणलीत. मात्र रविराज काही न बोलता वरती निघून जातो. वरती गेल्यानंतर मात्र ते रूममध्ये बघतात, म्हणजे रूममध्ये अश्विन आणि प्रिया बोलत असतात. अश्विन प्रियाला धीर देत असतो की कधी ना कधी रविराज काकाला तुझं खरं रूप कळेल, तू किती चांगली आहेस असं कळेल. मात्र प्रिया तर आपल्याला माहिती आहे कशी आहे, तिच्या मनात काही वेगळे विचार चालू असतात. तेवढ्यात तिथे येतो रविराज आणि अर्जुन. मग अर्जुन आणि रविराज आल्यानंतर मात्र दोघे उभे राहतात. मग रविराज अश्विनला म्हणतो की माझ्या काही फाईल इथे आहेत, मला आता शोधायच्या आहेत, तुम्ही दोघे इथून बाहेर जा. मात्र लगेच प्रिया म्हणते बाबा शोधा ना, हे रूम हे तुमचंच घर आहे, तुम्ही हवं इतक्या वेळ घ्या शोधा. आणि दोघे बाहेर पडतात. मग अर्जुन तिच्या तोंडावर मुद्दाम रूमचं दार बंद करतो. मात्र प्रियाला तर संशय तो हे दोघे पण आलेत, नक्कीच माझ्या रूममध्ये आलेत, याचा अर्थ फाईल शोधण्यासाठी नाही आले, त्यांचा काहीतरी हेतू वेगळाच आहे. मग आतमध्ये दोघेही प्रत्येक रूम शोधतात, कोपरा न कोपरा शोधतात, मात्र त्यांना सायलीचं म्हणजे प्रियाचं गाठोडं कुठेही सापडत नाही. मग रविराज इतका चिंतित होतो, तो म्हणतो नक्कीच तुला असं वाटतंय ना, खात्री आहे ना इथेच गाठोडं असेल? अर्जुन म्हणतो हो रे, मला प्रियानेच हे गाठोडं लंपास केलं हे मला खात्री आहे पूर्ण. रविराज सुद्धा म्हणतो हो असू शकेल, कारण कुठलाही अट्टल गुन्हेगार ना आपल्या बाबतची एवढी महत्त्वाची गोष्ट आपल्यासोबत ठेवणार नाही, नक्कीच तिने कुठेतरी ते दुसरीकडे ठेवलं असेल. पण अट्टल गुन्हेगार म्हणता नाही, अर्जुन थोडा असा त्याकडे बघायला लागतो. रविराज म्हणतो तुला वाटलं असेल की मी तन्वीबाबत अट्टल गुन्हेगार हा शब्द काय यूज केला, अरे गेले दोन तीन वर्ष मी बघतोय ती एवढं चुकीचं वागते ना, तिचे प्रत्येक गुन्ह्यामध्ये काही ना काही लपलेलं असतं, म्हणून ती अट्टल गुन्हेगारच आहे. पण तिथून मग ते बाहेर पडतात, डायरेक्ट खाली येतात. प्रतिमा पुन्हा रविराजशी बोलायचा प्रयत्न करते, मात्र रविराज पुन्हा न बोलता तिथून निघून जायला लागतो. मग मात्र सायली तिचं पुन्हा सांत्वन करते, तिला धीर देते की रविराज काका आता चिडलेत कारण तुम्ही स-, प-, प्रियाला घरामध्ये घेतले म्हणून, पण त्यांचं तितकंच तुमच्या प्रेम पण आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मात्र पुन्हा एकदा सांगते की त्या प्रियापासनं तुम्ही दोघी पण सावध राहा, असं म्हणत अर्जुन सायलीतून बाहेर पडतात. मग गाडीमध्ये मात्र सायली अर्जुनचं बोलणं चाललं असतं. दोघी म्हणत असतात की ही प्रिया एवढी खतरनाक मुलगी आहे आणि ती आपला स्वार्थ साधण्यासाठी कुठलाही थरार जाऊ शकते. आणि प्रतिमा तर बघा ना किती त्रास झालाय, रविराज काकी तिच्यावर फार चिडलेत असं म्हणत दोघींच्या गप्पा चालू असतात. आणि अर्जुन मात्र असं म्हणत दोघांच्या गप्पा चालू असतात. मात्र अर्जुन मात्र वेगळा विचार करत असतो की सायलीचं गाठोडं कुठे गेलं असेल. त्याला पक्की खात्री असते की ते प्रियानेच लंपास केलं, पण ठेवलं कुठे असेल असं विचार करता करता तो घरी येतो आणि सायलीला सोडतो. आणि सायली जशी घरामध्ये येते तिच्या फोनवर कुसुमताईचा फोन येतो आणि सायली सगळं प्रियाने जे काय केलं सगळं कुसुमताईला सांगते आणि हे ऐकते कल्पना. पुढे मात्र आपण बघतो की अर्जुन सुद्धा घरी येतो. पुढे मात्र आपल्याला दिसतं की प्रिया तिच्या घरातनं बाहेर पडायला लागते आणि प्रतिमा तिला अडवते आणि तिला म्हणते की तुझ्या बाबांच्या विरोधात जाऊन मी तुला घरामध्ये घेतलंय, तर याच्यामुळे तू कुठेही बाहेर जाताना मला तू कुठे आहेस कुठे चालली सगळं सांगायचं. मात्र प्रिया आहे ती, प्रिया लगेच तिला म्हणते तू घरात घेतलं तुझे खूप खूप thank you, पण मी कुठे चालले काय चालले हे मी तुला कधीच सांगणार नाही आणि तुला वाटेल ते कर, तुला जे काही कारण बाबांना सांगायचं ते तू सांगू शकतेस, इथून पुढे मला काही विचारायचं नाही असं म्हणत चक्क ती बाहेर पडते. बिचारी प्रतिमा नुसती बघत राहते. आता प्रिया गेली कुठे असेल हा प्रश्न मलाही पडला होता, पण ती डायरेक्ट जाते जेलमध्ये जिथे साक्षी बसली असते. मुद्दामून ती साक्षीला डिवचायला म्हणून तिथे आली असते आणि तिला बघतात दोघींची भांडणं म्हणजे बोलणं सुरू होतं, एक प्रकारचं टॉन्टिंग. साक्षी तिला पाहून म्हणते का मी कशी आहे ते बघायला तू आलीस का? प्रिया म्हणते अगं एवढी मी वाईट नाहीये, मी कोणाचं वाईट नाही करत, मी बाहेर पडले, मी सामान्य मुलगी आहे, तू सुद्धा बाहेर पडशीलच ना, तुझा बाप एवढा मोठा गुंड आहे, त्याच्याकडे एवढी मोठी वकिलांची फौज असते, तो तुला बाहेर काढेलच. तुझी शिक्षा किती वर्षांची आहे? चौदा ना, मला वाटतं तू तेरा साडेतेरा वर्षात नक्कीच बाहेर पडशील असं तिला डिवचत असतंय. मात्र साक्षी तिच्याकडे रागाने बघत असते. दुसरीकडे मात्र अर्जुन घरी आल्यानंतर विचार करतो की एक दार तर आपलं बंद झालंय, म्हणजे साई सायलीचं गाठोडं कुठेच सापडलं नाही, पण मात्र सायलीचं I card आपल्याकडे आहे, म्हणजे आपण सायलीच्या शाळेत जाऊन नक्कीच तिथे जाऊन चौकशी करू शकतो आणि तिथे आपल्याला नक्कीच काही ना काही क्ल्यू मिळेल असं विचार करून अर्जुन मनात हसायला लागतो आणि इथे आजचा हा भाग संपतोय. तुम्हाला काय वाटतं, प्रिया आणखी कोणकोणते गुण ह्या घरामध्ये दाखवू शकते? कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. पुढच्या धमाकेदार भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.